होतं अंग अंगणवाडी.
पोषण भी पढाई भी.
हां.
पोषण भी पढाई भी हे केंद्र पुरस्कृत सेविकांसाठीचं ट्रेनिंग होतं.
हां. बर.
तर त्या ट्रेनिंगचं बाबा ते व्यवस्थित सुरू आहे की नाही त्याचं निरीक्षण करण्यासाठी आम्हाला I C D S आयुक्तालय मुंबई येथून पाठवण्यात आलेलं आहे.
हां. बर.
तर आम्ही आज दिवसभरात चार ठिकाणी व्हिजिट केल्या आणि सगळीकडं अ, छान पद्धतीने ट्रेनिंग सुरू आहे.
हां. हां.
आम्हाला दिसून आलं आणि आज आता हा शेवटचा अ, शेवटच्या बॅचला आमचं
एकूण एकूण किती दिवस ट्रेनिंग झालं?
अ, प्रत्येक बॅचचं तीन दिवस ट्रेनिंग असतं.
बरं, तर आज संभाजीनगरमध्ये कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये झालं?
नाही, आता इथलं तर आम्ही आज अ, शहरातलं तर आम्ही आता एक केलं आणि बाहेरचे तीन केले.
हां, बरं. सर, काय नाव तुमचं?
निवेदिता महाडिक आणि माझ्यासोबत पथकामध्ये ज्योती पाटील मॅडम आहेत.
बरं, घ्या घ्या मॅडम, बोला. हं. बोला.
नमस्कार, मी ज्योती पाटील, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, नवी मुंबई.
हां
अ, या ठिकाणी पोषण भी आणि पढाई भी या प्रशिक्षणासाठी अ, अ, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अ, अंगणवाडी सेविका यांचं अ, प्रशिक्षण सुरू आहे.
हां हां हां
तर त्याचं निरीक्षण करण्यासाठी आम्ही आलो होतो.
हं, हं.
तर अ, अंगणवाडीमध्ये अ, शून्य ते सहा वर्ष वयोगटातील जे बालक आहेत त्यांचा अ, वाढ आणि विकासाचा जो दर आहे, त्याची जी गती आहे पहिल्या सहा वर्षामध्ये सर्वाधिक असते आणि त्या अनुषंगानं मुलांच्यासाठी अ, वाढ योग्य आणि विकासही चांगल्या पद्धतीनं व्हावा यासाठी पोषण भी आणि पढाई भी असा एक अ, नवीन संयुक्त अभ्यासक्रम सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये अ, ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी अंगणवाडीमध्ये येणाऱ्या तीन ते सहा वर्षाची बालकं, तसंच अंगणवाडीमध्ये येण्यापूर्वी शून्यपासून तीन वर्षापर्यंत घरी असणारी जी बालकं आहेत त्यांच्या वाढ आणि विकासामध्ये पालक, कुटुंब, समाजाची काय भूमिका आहे, त्याचबरोबर अ, अंगणवाडीमध्ये आल्यानंतर त्यांच्या वयाच्या वाढीनुसार अ, आणि शरीराच्या वाढीनुसार अ, कोणत्या टप्प्यावर अ, विकासाच्या कोणकोणत्या भागांना स्पर्श करणाऱ्या विविध अ, अ, मेंदूला चालना देणाऱ्या उपक्रम आणि कृतींचा अ, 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 सहभाग आपल्या अंगणवाडीमध्ये करावा या दृष्टीने एक सविस्तर प्रशिक्षण करण्यात आलं.
हां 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 हां
या ठिकाणी त्यांना जे साहित्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये एक थीम दिलेली आहे आणि त्या आठवड्यामध्ये त्या थीमवर आधारित दररोज कोणते उपक्रम घ्यायचे आहेत, किती कालावधीसाठी घ्यायचे याचं एक सविस्तर अम, वेळापत्रक दिलेलं आहे.
हां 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 हां
याच्यामुळं आता अ, अ, बालशिक्षण क्रमामध्ये खाजगी प्ले ग्रुपमध्ये अशा प्रकारे कुठंही अ, सविस्तर बालशिक्षण क्रम एकत्रित अ, असा एक मान्यताप्राप्त अधिकृत नाही आहे, जो की I C D एसमध्ये इथून पुढे अ, राबवला जाणार आहे.
हां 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 हां
यापूर्वीसुद्धा आकारचा बालशिक्षण क्रम राबवला जात होता. आता पोषण भी पढाई भीमध्ये फार सविस्तर प्रकारे अ, पूर्ण राज्यभरामध्ये एक समान अ, हा जो आधारशिलाचा अभ्यासक्रम आहे तो राबवण्यात येणार आहे.
हां हां हं, हं. अंग अंगणवाडीच्या मानधनाच्या पेमेंट केव्हा वाढ होणार आहे, त्या संदर्भामध्ये काय?
अंगणवाडीच्या मानधनाच्या वाढीच्या संदर्भामध्ये शासनाने जो शासन निर्णय केलेला आहे त्या अनुषंगानं शासनाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई सुरू आहे.
हां. बरं. आपलं नाव?
ज्योती पाटील, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नांदेड, नवी मुंबई.
ठीक आहे.